व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीने Tasty कढी पकोडा बनवलेला आहे. तुम्ही जर एकदा अशा पद्धतीने कढी पकोडा बनवला तर हॉटेलमधला कढी पकोडा खाणे बंद करचाल, इतका छान Tasty तयार होतो. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. Tasty कढी पकोडा बनवण्यासाठी सुरुवातीला आपण कढी बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी पाव वाटी बेसन घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. बेसनापेक्षा दही नेहमी जास्त घ्यायचं. आता इथे मी एक छोटं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बेसन आणि दही दोन्ही टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद टाकायची आहे. हळद चांग भरपूर टाकली म्हणजे या कढीला छान अशी कलर येतो. इथे मी याच्यामध्ये दोन ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता आपल्याला सर्व हे साहित्य आहे ते चांगलं व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये ज्या ग गुठळ्या असतात ना बेसनाच्या आणि दहीच्या, त्या व्यवस्थित अशा मोडून छान असं आपलं कढीसाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे, किंवा ही कढीसाठीची आपण स्लरी म्हणू शकतो. तर ही स्लरी तयार झालेली आहे. इथे मी कढई चांगली गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये एक मोठा पळी तेल ओतलेलं आहे. तेल तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं गरम झालं की पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे टाकलेलं आहे आणि थोडीशी ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. तर इथे बघू शकता हे जे आपण साहित्य आहे ना ते कमी गॅसवरती आपल्याला मोहरी आणि जिरे चांगलं तडतडेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता सर्व साहित्य व्यवस्थित परतलं की इथे मी एक चमचा हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. मी काय केलेलं होतं, सात आठ मिरच्या आणि दहा बारा लसूण पाकळ्या, एक इंच आलं मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं. त्यातली एक चमचा आता मी पेस्ट टाकलेली आहे आणि राहिलेली एक चमचा मी भजी बनवताना टाकणार आहे. तर हे सर्व साहित्य व्यवस्थित परतलं की अर्धा चमचा धने पावडर, चिमूटभर हळद टाकलेली आहे. आता इथं फोडणीमध्ये हळद कमीच टाकलेली आहे, कारण तर आपण जी स्लरी बनवलेली आहे त्याच्यामध्ये भरपूर हळद टाकलेली आहे. आता जे आपण बेसन आणि दहीचं जे स्लरी बनवलेली आहे ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. त्याच्यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकलेली आहे. आणि आता आपल्याला ही कढी आहे ना ती अशी हलवून घ्यायची आहे. ही कढी आपण ज्यावेळेस शिजवत असतो त्यावेळेस अधूनमधून असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे ही कढी आहे ना ती फुटत नाही. आणि ही कढी बनवताना आपण मीठ या वेळेस टाकायचं नाही, शेवटी मीठ टाकायचं आहे, म्हणजे कढी फुटत नाही. इकडे कढी शिजत आहे तोपर्यंत इकडे मी भजी किंवा पकोडे बनवून घेणार आहे. त्यासाठी एक वाटी बेसन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा चिरून घेतलेला आहे. तुम्ही हवं तर उभा कांदा चिरायचा असला तरी चिरू शकता.
थोडीशी ताजी कोथिंबीर टाकलेली आहे, थोडंसं जिरंही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर दोन चिमूटे इथे मी हळद टाकलेली आहे. एक चमचा हिरवी मिरची, आलं आणि लसणाची पेस्ट टाकलेली आहे. पाव चमचा इथे मी बेकिंग सोडा टाकलेला आहे. तुम्हाला जर सोडा टाकायचा नसेल, नाही टाकला तरी चालेल. आणि इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याच्या अगोदर इथे मी अगदी पाव चमचा ओवा घेतलेला आहे, तो हातावरती अशा पद्धतीने चोळून टाकलेला आहे. ओव्याचा वास या पकोड्यामध्ये खूप छान येतो. आणि सर्व साहित्य असं हाताने आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपण पकोड्यासाठीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. याच्यामध्ये पीठ असं कोरडं राहिलं नाही पाहिजे किंवा गुठळ्याही तयार नाही झाल्या पाहिजेत. त्यामुळे असं सतत फेटून फेटून हे पीठ अशा पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तर इथं पकोड्यासाठीचंही बॅटर छान तयार झालेलं आहे. आता आपण पकोडे बनवून घेऊया. इथे मी कढईमध्ये पकोडे तळण्यासाठीचं तेल गरम करून घेतलेलं आहे. आणि आपल्याला इथे जे पकोडे बनवायचे आहेत ना ते लहान साईजमध्ये बनवायचे आहेत, कारण तर आपण याच्यामध्ये खाण्याचा सोडा टाकलेला आहे. आणि ज्यावेळेस हे पकोडे तळतो ना त्यावेळेस खाण्याचा सोडा टाकल्यामुळे हे पकोडे आहेत ते आकाराने वाढले जातात किंवा फुगले जातात. आणि ज्यावेळेस आपण कढीमध्ये टाकतो ना त्याच्यामध्येही अजून त्याचा आकार आहे तो वाढला जातो. त्याच्यामुळे असे लहान लहान आकारामध्येच हे पकोडे बनवायचे आहेत. आणि तुम्हाला जर जास्त मोठ्या कढी पकोड्यामध्ये पकोडे हवे असतील तर तुम्ही जास्त मोठेही करू शकता, पण मला अशा पद्धतीनेच बारीक बारीक आवडतात, कारण तर कढीमध्ये टाकले तर अजून हे मोठे होतात. तर हलकासा असा ब्राऊन कलर येईपर्यंत मी हे पकोडे चांगले तळून घेतलेले आहेत. आणि ते बघू शकता किती सुंदर असे आपले हे पकोडे तयार झालेले आहेत. इकडे मी पंधरा मिनिटे ही कढी आहे ती कमी गॅसवरती उकळवून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे तयार करून घेतलेले पकोडे टाकलेले आहेत. पहिल्यापेक्षा ही कढी आहे ना ती दाटसर तयार झालेली आहे. आपण ही कढी आहे ना ती कमी गॅसवरती चांगली पंधरा मिनिटे उकळवून घेतलेली आहे. म्हणजे काय होतं, बेसनमधला कच्चेपणा, त्यानंतर आपण हळद ही कच्ची घातली होती ना ती त्याच्या त्याच्यामुळे आपण ही कढी आहे ती पंधरा मिनिट चांगली उकळवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि ते बघू शकता आपली कढी आहे ना ती पंधरा मिनिटे चांगली उकळल्यामुळे इथे कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे. पकोडे टाकल्यानंतर ही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरून तडका देऊया. तर इथे मी अर्धा अर्धा चमचा तेल तडका पॅनमध्ये गरम करून घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत आणि ह्याचा तडका आपण याच्यामध्ये टाकायचा आहे. त्याचबरोबर इथे मी दोन चिमूट हिंगही टाकलेला आहे. आता व्यवस्थित हिंगही परतल्यानंतर हा तडका याच्यावरती टाकायचा. जास्त मिरच्या परतायच्या नाहीत, नाहीतर जास्त काळ्या होतात. आता इथं माझ्याकडून काय झालेलं, मिरची पावडर टाकायची राहिलेली, म्हणून मी पुन्हा तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. तीही तेलामध्ये व्यवस्थित परतली की नंतर त्याचा तडका या कढी पकोड्यावरती टाकलेला आहे. आणि ते बघू शकता आपल्या कढी पकोड्याला छान असा कलरही दिसत आहे. आणि पावडर मिरची पावडर टाकल्यानंतरही आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर पकोडे टाकल्यानंतर आणखी पाच मिनिटे मी ही कढी उकळवून घेतलेली आहे. म्हणजे टोटल जवळजवळ वीस मिनिटे मी कढी पकोडे ही चांगली उकळवून घेतलेली आहे. आणि ते बघू शकता अगदी छान अशी आपली ही दाटसर अशी कढी तयार झालेली आहे आणि पकोडेही अगदी छान तयार झालेले आहेत, पहिल्यापेक्षा जास्त फुगलेले आहेत. तर आपली इथं Tasty अशी कढी तयार झालेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. तुमच्याही तोंडाला नक्कीच पाणी सुटलं असेल तर नक्की तुम्हीही अशा पद्धतीने ही कढी पकोडे बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.